नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनुप फाळके, Anubhav Shetkari Mitrancha हे आपल्या सगळ्या शेतकरी मित्रांच्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करतो आहे. आणि शेतकरी मित्रांनो, आज आपण कांद्याविषयक माहिती पाहूया की कांदा फुगण्यासाठी म्हणजे कांदा फुगण्यासाठी म्हणजे कांद्याची साईज वाढवण्यासाठी काय केलं पाहिजे, किंवा कांद्यावर जे करपा रोग वगैरे येतो किंवा बुरशी येते किंवा काही कीटकनाशकाचा आपण वापर करावा लागतो आपल्याला कीड आल्यामुळे, तर त्याचा आपण अगदी फुकटात काय उपाय केला पाहिजे. तर अशी वस्तू आपल्याजवळ असते अगदी फुकटात उपलब्ध. आपण आपल्या बऱ्याच लोकांना ते माहिती नसते आणि जे जुने लोक होते, आपले वयस्कर लोक जे जुने आधी शेती करत होते ते याचाच प्रयोग करायचे आणि भरपूर उत्पन्न घ्यायचे आणि कमी खर्चात घ्यायचे. आणि आपला उद्देश हाच असतो की शेती इतके कमी खर्चात करा की कोणताही भाव मिळाला तरी आपल्याला तो परवडेल, कारण शेतमालाला भाव सध्या मिळून नाही राहिले आहे, म्हणून आपल्याजवळ दुसरा पर्याय म्हणून नाही आहे. तर हाच पर्याय आपला जो की एकदम स्वस्त पैशात कशी आपण शेती करायची. आता ह्याच्यावर उत्पन्न वाढवण्यासाठी कांद्याचं म्हणून आपण काय तर एक जे राखड असते, राखडीचा आपण प्रयोग करूया. तर तुम्ही सगळ्यांना आठवत असेल की जे जुने लोक होते ते शेतात कांद्यात राखड, कांदा किंवा लसूण याच्यात राखडीचा प्रयोग करत होते. त्याच्यामुळे त्यांच्या याच्यावर कांद्यात कोणतीच कीड यायची नाही, भरपूर उत्पन्न यायचं आणि कांदा हिरवा राहायचा, करपा रोग वगैरे असा बघायला मिळत नव्हता. आता ह्या सुद्धा कांद्याच्या प्लॉटमध्ये मी उभा आहे, पण याच्यात काही प्रमाणात करपा रोग आलेला आहे. तर याच्यावर आम्ही आता प्रयोग करून राहिलो आहे याच्यावर. तर याचे रिझल्ट पुढे मिळेल, तुम्हाला दाखवूच आम्ही नंतर पुढे कधीतरी. तर आता आपण काय करायचं, राखड घ्यायची आहे. तर राखड कशी तयार करायची आहे आपल्याला, तर आपल्या शेतात जे जुनं इंधन असते किंवा आपण कधी कुंपणाला सुद्धा आपण जसे लाकडं वगैरे वापरतो ते जुने झालेले आपण फेकून देतो, ते आपण जमा करून ठेवायचे आहे. किंवा आपली जी कपाशी असते, कपाशी वाळल्यावर आपण जे पराठे उरतात त्याला पेटून सुद्धा आपण राखड तयार करू शकतो. किंवा जसं गवऱ्या असतात, गवऱ्यांची सुद्धा आपण राखड पेटून वापरू शकतो. किंवा आता आपण बऱ्याचशा गावांमध्ये, खेड्यागावांमध्ये, लहान गावांमध्ये चुलीवर स्वयंपाक केला जातो, ती राखड सुद्धा आपण जमा करून ठेवू शकतो. तर आपण राखड जमा कशी करायची, तर राखड पण जमा करायची एक पद्धत आहे की उचलली आणि ठेवून दिली, त्याला पाणी लागत आहे असं करू नका. एक प्लास्टिकचे कट्टे असतात, त्याच्यात कोरडी राखड भरून ठेवा, त्याला पाणी लागू देऊ नका. आणि कारण पाणी लागल्यामुळे काय होतं, राखडीमध्ये जे तत्व असतात जे आपल्याला जसं calcium, phosphorus, potash, manganese, magnesium अशा प्रकारचे तत्व असतात, हे नाहीसे होतात पाणी लागल्यामुळे. तर म्हणून आपल्याला जेव्हा प्रयोग करायचा आहे तेव्हाच आपल्याला त्याला पाण्यात टाकायचं आहे. तर आपल्याला ह्याचा प्रयोग कसा करायचा आहे, तर तुम्हाला राखड कशी जमा करायचं, हा आणि एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जे आपला जो इंधन असते ते एकदम भरपूर प्रमाणात पेटवू नका, थोडं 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 पेटवा, जेणेकरून कुठे पोल्युशन होणार नाही किंवा कोणाला त्याच्यामुळे नुकसान होणार नाही.
तर आपल्याला काय करायचं आहे की एक राखड तयार करून घ्यायची आहे आणि एका एकराला आपल्याला 10 ते 20 किलोपर्यंत राखड आपल्याला वापरता येईल. तर 10-12 किलो जरी वापरली तरी चालेल, पण ज्याजवळ जास्त उपलब्ध आहे राखड त्यांनी 20 किलोपर्यंत वापरली तरी चालेल. आता याच्यात कशा प्रकारे आपण वापरू शकतो, एक तर आपण जेव्हा कांद्याची लावण करतो, कांदा म्हणा किंवा लसूण म्हणा, याची लावण आपण जेव्हा करतो तर तेव्हा आपण जे बेसल डोस वापरतो त्याच्यात सुद्धा आपण 10 ते 20 किलो राखड मिसळून फेकू शकतो जमिनीत. ऑर्गॅनिक खत वापरत असेल त्याच्यात सुद्धा तुम्ही टाकू शकता किंवा रासायनिक खत असेल त्याच्यात सुद्धा तुम्ही टाकू शकता. त्याच्यानंतर काय करायचं आपल्याला, दुसरा प्रयोग म्हणजे असं करू शकता आपण की 200 लिटर पाण्यात 10 ते 20 किलोपर्यंत आपल्याला राखड घ्यायची आहे. 10 ते 20 किलोपर्यंत राखड घ्यायची आहे आणि ते राखड कशी घ्यायची की अर्धा ड्रम पाणी भरायचं आधी, म्हणजे 100 लिटर पाणी भरायचं, त्यात राखड टाकायची आणि त्याच्यानंतर पाणी टाकायचं. पाणी टाकून चांगलं हालून घ्यायचं काठीने एखादे चांगल्या, आणि 2 दिवसपर्यंत ती झाकून आपल्याला ड्रम झाकून ठेवून द्यायचा. त्याच्यानंतर तुम्ही छान एक दाट कपडा जो असतो त्यांनी गाळून घ्या आणि ड्रीपद्वारे तुम्ही पण चालू शकता किंवा स्प्रिंकलरला वेंचुरी लावून सुद्धा तुम्ही चालू शकता किंवा दांडाने जेव्हा पाणी देतो आपण त्याच्यात सुद्धा आपण वापरू शकतो. आणि कोणाला जर फवारणी करायची असेल तर 15 लिटरच्या पंपात त्यातलं 1 लिटर पाणी छान गाळून, म्हणजे असं गाळून घ्या की जेणेकरून आपलं ड्रीप चोकअप होणार नाही, स्प्रिंकलरचं नोझल चोकअप होणार नाही किंवा आपले पंपाचं नोझल चोकअप होणार नाही, असं छान गाळून घ्यायचं आहे. त्याच्यानंतरच वापर करायचा आहे. आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे असं की ज्या कोणत्या पिकावर वापरू नये, जसं अम्लीय जमिनीत जे पिकं येतात, जसं आंबा झाला, ब्लूबेरी झाली, अशा पिकांवर वापरू नये. राखडीचा प्रयोग बिलकुल करू नये अशा पिकांवर, कारण अशा पिकांवर वापरल्याने त्या पिकाला नुकसान होऊ शकतं. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ज्याच्या जमिनीचा pH, ज्याला आपण सामू म्हणतो मराठीत, तो 7.5च्या वर असेल त्यांनी जमिनीत राखड फेकू नये किंवा ड्रीपद्वारे देऊ नये किंवा स्प्रिंकलरद्वारे देऊ नये, त्यांनी फक्त फवारणी करावी. त्यांनी फवारणी केली तर चालेल. आता राखडीने एवढा फायदा का होतो, तर राखडीमध्ये काय आहे, कॅल्शियम आहे, फॉस्फरस आहे, पोटॅश आहे, मॅग्नीज आहे, magnesium आहे, झिंक, फेरस, आयरन असे बरेचसे तत्व आहे. तर आता कांदा फुगवण्यासाठी किंवा जसं कांदा फुगवण्यासाठी किंवा कांद्याची साईज वाढवण्यासाठी महत्त्वाचे जे असते हे फेरस झालं, सॉरी फॉस्फरस झालं, पोटॅश झालं, त्याच्यानंतर कॅल्शियम झाले, अशा वस्तू अत्यंत उपयोगी असतात. तर आता याच्यात कॅल्शियम, राखडीमध्ये कॅल्शियम आहे 7 ते 33% पर्यंत बघायला आपल्याला मिळते. त्याच्यानंतर फॉस्फरस जे आहे हे 1% आपल्याला याच्यात बघायला मिळते आणि पोटॅश हे 3 ते 5% पर्यंत बघायला मिळते. त्याच्यामुळे भरपूर फायदा येतो. आणि त्याच्यानंतर हिरवं ठेवण्यात सुद्धा मदत येते, कारण त्याच्यात magnesium आणि मॅग्नीजचं प्रमाण आहे. magnesium आणि मॅग्नीजचं प्रमाण सुद्धा 1 ते 1.5% पर्यंत याच्यात पाहायला मिळते. जर सोबत त्याच्यानंतर फेरस झालं, आयरन झालं, अशा वस्तू आपण याला याच्यात बघायला मिळते. त्याच्यामुळे आपल्याला बराचसा याचा फायदा होतो. तर तुम्ही सुद्धा हे पारंपरिक प्रयोग आहे हा करून बघा आणि नक्कीच तुम्हाला याचे रिझल्ट मिळेल. आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हे बुरशीनाशकाचं सुद्धा काम करतं. राखड हे बुरशीनाशकाचं सुद्धा काम करतं. जसे कांद्यावर जांभळ्या प्रकारचे असे डाग येतात, ते एक बुरशीचा प्रकार तो सुद्धा निघतो. त्यानंतर करपा जो असतो, करपा रोग ज्याला म्हणतो, जे पाती आपली वरून खाली वाळत येते, त्याच्यामुळे काय होते की कांद्याला फोटोसिंथेसिस होत नाही, हरितद्रव्य बरोबर मिळत नाही. त्याच्यामुळे काय होते की कांदा फुगत नाही किंवा कांद्याची साईज वाढत नाही. तर हा करपा रोग हा बुरशीचा प्रकार आहे, हा सुद्धा राखडीच्या प्रयोगाने नाहीसा होतो. आणि त्याच्यानंतर माइट्स वगैरे जे याचा अटॅक असतो कांद्यावर, याला सुद्धा मारण्याचं काम करतं. म्हणजे हे राखड ही एक कीटकनाशकाचं सुद्धा काम करतं. तुमच्याजवळ पण असे काही अनुभव असतील तर आमच्यापर्यंत कॉमेंटद्वारे नक्की कळवा. आम्ही आपले अनुभव सुद्धा शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवण्याचं काम करू आणि पूर्ण प्रयत्न करू जेणेकरून सगळ्या शेतकरी मित्रांना फायदा होईल. आणि हा प्रयोग तुम्हाला कसा वाटला कॉमेंटद्वारे नक्की कळवा. याचा प्रयोग करा, रिझल्ट मिळाल्यावर कळवा कॉमेंटद्वारे. आणि असेच काही अनुभव तुमच्या असतील आम्हाला नक्की सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका, जेणेकरून आपल्या मित्रांना सुद्धा या वस्तूंचा फायदा होईल. धन्यवाद.